अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
जिल्हा प्रशासनातर्फे तिरंगा देशभक्ती दौडचे आयोजन. देशाचा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यासाठी प्रत्येक भारतीयाला राष्ट्रध्वज तिरंगा फडकवण्यासाठी प्रोत्साहित करून नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्र अभिमानाची भावना जागृत करण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे पोलीस परेड ग्राउंड, कसबा बावडा, कोल्हापूर येथे तिरंगा देशभक्ती दौडचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित सहभागांना शुभेच्छा देऊन ध्वज दाखवून शुभारंभ केला. स्वातंत्र्य सैनिक आणि वीर हुतात्मे यांच्या राष्ट्रभक्तीचा, त्यांच्या बलिदानाचा सन्मान आणि भारताच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वांनीच कटिबद्ध होणे हा प्रत्येक भारतीयाचा सन्मान व कर्तव्य आहे, अशा आशयाची प्रतिज्ञा सर्व रनर्सला यावेळी देण्यात आली. तिरंगा दौड पोलीस क्रीडांगण येथून सुरू झाली. पुढे पितळी गणपती, धैर्यप्रसाद चौक, आदित्य कॉर्नर, जिल्हाधिकारी कार्यालय, CPR चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भवानी मंडप व बिंदू चौक व परत पोलीस ग्राउंड असा धावण्याचा मार्ग होता. यामध्ये 3 किलोमीटर, 5 किलोमीटर व 10 किलोमीटर धावण्यासाठी वेगवेगळ्या धावपटूंनी सहभाग नोंदवला. पोलीस क्रीडांगणावर परतल्यानंतर सर्वांनी सेल्फी केंद्रावर तिरंगा संदेश असलेल्या ठिकाणी छायाचित्र घेतले. तसेच त्या ठिकाणी तिरंगा संदेश फलक अर्थात साईन बोर्ड ठेवण्यात आला होता. त्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात धावपटूंनी स्वाक्षरी व संदेश लिहिले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे, तहसीलदार तथा जिल्हा करमणूक अधिकारी सैपन नदाफ यांच्यासह इतर विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.